इयत्ता 2री, विषय मराठी, पान क्रमांक 3. फरक ओळखूया.
खालील दोन चित्रामधील 8 फरक सांग व दाखव.
चला तर मग आता आपण पाहूया चित्र. या ठिकाणी दोन चित्र दाखवलेली आहेत आणि त्यामध्ये आपल्याला फरक ओळखायचा आहे. चला तर मग आता आपण पाहूया 8 फरकापैकी पहिला फरक. विद्यार्थी मित्रांनो, दोघंही चित्राचे नीट निरीक्षण करा. दोघं चित्र एका रोबोटचे आहेत, परंतु पहिला रोबोट आणि दुसरा रोबोट याच्या डोक्यावर जो लाईट आहे, बल्ब आहे, त्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो? पहिल्या रोबोटचा लाईट बंद आहे आणि दुसऱ्या रोबोटचा लाईट चालू आहे. आता पाहूया फरक दुसरा. यामध्ये दोन्ही रोबोटचे डोळे बघा. यामध्ये हा पहिला रोबोट जो आहे तो खाली पाहत आहे आणि दुसरा रोबोट जो आहे तो वर पाहत आहे. हे जर आपण बारीक पाहिले आणि नीट निरीक्षण केले तर आपणास दिसते. या ठिकाणी पहा, दोघं रोबोटची नजर आणि त्यांचे डोळे. पहिला रोबोट हा आपल्याला खाली पाहताना दिसतो आणि दुसरा रोबोट हा आपल्याला वर पाहताना दिसतो. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही चित्रामधील हा झाला दुसरा फरक. चला मित्रांनो, आता बघूया फरक तिसरा. यामध्ये आपल्याला दोन्ही रोबोटच्या कपड्यांवरील ज्या रेषा आहेत त्या आपल्याला नीट बारकाईने बघायच्या आहेत. आपण जर त्यांचं नीट निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसेल की पहिल्या रोबोटच्या कपड्यांवरील रेषा ह्या आडव्या आहेत आणि दुसऱ्या रोबोटच्या कपड्यांवरील रेषा या उभ्या आहेत. हा झाला फरक क्रमांक 3. आता आपण पाहूया फरक चौथा. यामध्ये आपल्याला दोन्ही रोबोटच्या कपड्यांवरील जी गोल बटन लावलेली आहेत ते नीट बारकाईने बघायची आहेत. आपण जर ती नीट बारकाईने बघितली तर आपल्या असे लक्षात येते की पहिल्या रोबोटच्या बटनांची दिशा ही खालच्या बाजूला म्हणजे हाताच्या दिशेला आहे व दुसऱ्या रोबोटच्या कपड्यांवरील बटनाची दिशा ही वरच्या बाजूला म्हणजे खांद्याच्या दिशेला आहे. फरक पाचवा. आता आपण पाहूया फरक पाचवा. दोन्ही रोबोटचे खिसे पहा. दिसत आहे मुलांना तुम्हाला? हां, हाच या दोन्हीमधील फरक आहे. पहिल्या रोबोटचा खिसा हा त्याच्या डाव्या हाताकडे आहे आणि दुसरा जो रोबोट आहे त्याचा जो खिसा आहे तो त्याच्या उजव्या हाताकडे आहे. हाच या दोन्हीमधील फरक आहे. दिसत आहे मुलांना तुम्हाला? वा, छान.
फरक सहावा. फरक सहाव्यामध्ये आपल्याला पाहायची आहे दोन्ही रोबोटच्या पॅन्टवरील बटनांची संख्या. त्यासाठी आपल्याला बटनांची संख्या मोजावी लागेल. चला तर मग मोजूया. पहिल्या रोबोटच्या पॅन्टवरील बटन्स आहेत 5 आणि दुसऱ्या रोबोटच्या पॅन्टवरील बटन्स आहेत 4. तुम्ही पण मोजलीत का मुलांनो? दिसली का तुम्हाला? छान. हा आहे आपला फरक सहावा. चला आता आपण बघूया फरक सातवा. दोन्ही रोबोटच्या हातामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? बरोबर, होय, हाच आपला फरक सातवा. एक नंबरच्या रोबोटच्या हातामध्ये भोवरा दिसत आहे आणि दोन नंबरच्या रोबोटच्या हातामध्ये काय दिसत आहे? चेंडू. हो की नाही? दिसला का तुम्हाला? पहिल्या रोबोटच्या हातामध्ये आहे भोवरा आणि दुसऱ्या रोबोटच्या हातामध्ये आहे चेंडू. आता आपण शेवटचा फरक बघूयात. फरक आठवा. दोन्ही रोबोटचे नीट निरीक्षण करा. दोन्ही रोबोट कुठे उभे आहेत बघा बरं का मुलांनो. एक नंबरचा रोबोट हा गवताच्या मागे उभा आहे आणि दोन नंबरचा रोबोट हा गवताच्या पुढे उभा आहे. हा आपला फरक क्रमांक 8. अशा पद्धतीने आपण दोन्ही रोबोटमधील आठही फरक बघितले. आता तुम्हीसुद्धा अत्यंत छान पद्धतीने चित्रामधील फरक ओळखू शकाल. मुलांनो, आवडला ना तुम्हाला व्हिडिओ?